हाय. चला आता कुठे चालली शुभ्रा तू? <laughs> चिवैनीकडे चालली का? अनुवहिनी चिवहिनी पार्टीला यायची तुम्ही म्हणसाल. तर आम्ही चाललोय MIDCत. एका ताईंनी बोलवलंय. ये इकडे शुभ्रा. आम्हाला सगळ्यांना या, म्हणजे अश्विन ताईला, रेश्मा ताईला आणि मला, आमच्या तिघींना पण बोलवलं होतं. तर चाललोय, उरकलंय. 7:30चा टायमिंग आहे. त्यांच्या नाताचा वाढदिवस आहे. आणि शुभ्राचं आवरलंय, माझं आवरलंय, शुभ्राच्या पप्पाचं फक्त बाकी आहे. मग नंतर ना सगळं झालं की आता आम्ही चाललो. आवरलं 6:30, 6, 7:30 दरम्यान म्हणजे झाले. 5 वाजल्यापासून आवरतोय. चहा केला मस्तपैकी, आवरलं जी काय होतं ती सगळं पटा पटा पटा. होय शुभ्रा, काय म्हणती? आणि तिचं सकाळपासून एकच मिठी लावली, चिवहिनीकडे जायचंय आणि चिवहिनीकडे जायचंय. तिला दुसरं काय सुचनाच आहे चिवहिनी सोडून. हा, शुभ्रा कुठं आली या? लाडके चिवकडं, अनुष्काकडं. ते म्हणतान तर तिला सकाळपासून तिचा व्हिडिओ कॉल चालू आहे, चिवबर बोलायचं असतं तिला. चिव तिचे एवढे हाय छोटे छोटे म्हणून ती खेळत असते. तर आम्ही कुठं आलो? MIDC. तर म्हणतात तुम्हाला घरनं निघताना थोडासा व्हिडिओ काढून दाखवलाय. तर चाललंय हो का ह्यांचं खेळायचं. चला आता. <laughs> 7 वाजल्या, 7, 7:30चा टायमिंगच आहे. आणि तिकडं छोटस बाळ बसतंय आणि खेळतंय. <laughs> तुम्हाला खेळायचं का? <laughs> ती नाही नादी लागत भाऊ. म्हणलं असं बसूस तर तसं झोक्यावर बसून झोका खेळायचं चाललंय. तर हाय
कोण म्हणली तू?
चिवहिनी, अनुष्का वहिनी. हा,
ती म्हणती संदीप भाऊ का बसल्यात.
संदीप भाऊ बसले इथं. मामा मामा मी बनती ना संदीप भाऊ.
चल तिकडे चल.
पड नाही, पड नाही.
माझ्या डोक्यावर बसता वय तुम्ही.
हसती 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 शुभ्रा. हानतई म्हणती.
ऊ.
चला चला, थोडा वेळ बोलाय बसाय टाइम नको का? परत रिटर्न लवकर जावं लागन. लांब लांब ना आलो एक तर आम्ही. <laughs> Bye bye Shubhra, bye bye कर.
हाय चला, तू म्हणसान पोशाख घालून कुठं चालला? तर चाललोय रानात. होय, आज चाललोय जेवण. आता शर्ट घेऊन जाता का गुरं? गुरं घेऊन गेले आई, चारून परत माघारी आणली. होय, आज बदल झाली हा. भाजी केली, मका ठेवली शर्टाला आणि गेल्या. गुरांना खायला चारून चांगलं आणलं. आता बाई जेवून इकडं तिकडं करून डबा बांधून परत निघाले. होय, तर हाय आज बेत आहे, बेत आहे. तुम्ही म्हणता कशाचा बेत आहे, तर प्रसाद आलाय. हा, मस्त असं बोकडाचं छानपैकी. सकाळी मुचू आप्पांनी मटण आणून दिले या, पण ती घरी नाही तर म्हणून मग त्याला मॅरिनेशन करून फ्रीजमध्ये ठेवले. जेवढं मॅरिनेशन चांगलं होईल ना तेवढी भाजी छान होते, म्हणून मग ठेवलंय. आता 4 वाजता मस्त अशी भाजी वगैरे करून जेवायचं. सकाळनंच करायचं होतं पण लाईटच नाही, कशावर वाटण करायचं. आताशी लाईट आली आहे, तोपर्यंत आईने डाळीची आमटी केली. माणूस काय एवढं उपाशी म्हणजे राहू शकत नाही ना. तर आलाय प्रसाद, मी आणि आप्पा आम्ही तिघं जण चाललोय. प्रसादला म्हणलं चल तू तरी घरी कुठं थांबायचं, तिथं सावलीला बसल. म्हणला मी टाकू लागतो. <laughs> त्याला कामच इथं आलं ना आलं म्हणजे तो गपच बसत नाही. त्याला कामाची लय म्हणजे लय आवड आहे. आणि आमचं काम असलं की मग तो घरी एकटा कसा बसणार, मग आम्ही संघ घेऊन जातो त्याला. मग संघ न्यायला की म्हणतो मी पण टाकू लागतो तुम्हाला. तर हाय थोडंच हाय, एक पिशवी टाकायची एक इऱ्याची. किती दोन दोन बादल्या पण नाही त्याच्या. होय, नाही तर आप्पांनी मी मागच्या 5-6 पिशव्या सगळ्या टाकल्या. शुभ्राने त्या दिवशी व्हिडिओ काढलेला तुम्ही बघितला. आम्ही बड्डेला गेलतो, ती काय आणि ही काय मिळून तुम्हाला व्हिडिओ येईल. वायफाय घरी नसल्यामुळं व्हिडिओचा खूप प्रॉब्लेम होतोय. काढाय काय रोजची रोज व्हिडिओ काढता येतील पण टाकता येत नाही, तर म्हणून मग राहिलं. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. जातो आता आणि का आप्पा म्हणतील उशीर झाला.